नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील चौतीस जिल्हा परिषद निवडणुकीचे आरक्षण जाहीर झालेलं आहे. यामध्ये तब्बल सतरा ठिकाणी महिला राज आलेले आहे. या महिला राजामध्ये कोल्हापूर, ठाणे, सांगली, धाराशिव, लातूर, अमरावती, गोंदिया, गडचिरोली, अकोला, अहिल्यानगर, वाशिम, बीड, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, सातारा, जालना आणि नांदेड या जिल्हा परिषद मतदार जिल्हा जिल्ह्यामध्ये महिला राज आलेले आहे. उर्वरित ठिकाणी ओबीसी आरक्षण असेल, ओपन आरक्षण असेल, एस टी आरक्षण असे पडलेले आहे. यामध्ये यामुळे कोल्हापूरमध्ये तर फार मोठी रस्सीखेच महिलांसाठी सुरू होणार आहे. तर भुदरगड तालुक्यात एकूण चारपैकी तीन महिला राज होते. यामध्ये गारगुडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महिला जिल्हा परिषद सदस्य होत्या. याचबरोबर कडगाव बाडगावमध्ये देखील महिला जिल्हा परिषद सदस्य होत्या. तर पिंपळगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये महिला सदस्य होत्या. यामुळे या ठिकाणी पुन्हा भुदरगड तालुक्यात महिलांनाच प्राधान्य दिले जाण्याची शक्यता नाकारता येत. कोल्हापूर जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद मागील वेळी सौ शौमिका महाडिक यांनी भूषवले होते. त्या आमदार अमोल महाडिक यांच्या सौभाग्यवती पत्नी आहेत. यामुळे यावेळच्या देखील भाजपच्या प्रबळ दावेदार जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा त्या असू शकतात. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक इच्छुक नेते आपल्या सौभाग्यवती पत्नींना जिल्हा परिषद अध्यक्ष करण्यासाठी निवडणूक रिंगणात उतरण्याची शक्यता दाट आहे.